हॅलो एव्हरीवन, लव्ह निटिंग चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तोरणपट्टीवरती गणपती बाप्पा मोरया हे कसं लिहायचं ते सांगणार आहे. हे लिहिण्यासाठी मी इथे दोन रंगाच्या वूलचा उपयोग केलेला आहे, गुलाबी आणि पिवळा हे दोन वूल मी वापरले आहेत आणि फोर एम एमचा crochet वापरलेला आहे. प्लस मी इथे हे इथे वरती आणि खाली दोन्ही बाजूला मी मोती लावून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे अवेलेबल असतील तर तुम्ही लावू शकता, अदरवाईज तुम्ही हे स्किप करू शकता. तोरणपट्टीच्या सुरुवातीला मी इथे स्वस्तिक लिहिलेलं आहे. तर स्वस्तिक कसं लिहायचं याची डिटेलमध्ये व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर तुम्ही तिथून बघू शकता की हे स्वस्तिक कसं लिहायचं. प्लस हे मोती जे इथे मी विणलेले आहेत, हे मोती विणून मी एक तोरणपट्टी बनवलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की हे मोती कसे विणायचे आहेत. या तोरणपट्टीसाठी टोटल मी इथे चोवीस डबल क्रोशेट बनवून घेतलेले आहेत. आता मी इथे एक, दोन, तीन, चार आणि पाच हे पाच रो मी फक्त पिवळ्या रंगाच्या धाग्याने बनवून घेतले आहेत. त्यानंतर पुढे एक, दोन, तीन, चार, पाच या पाच रोमध्ये मी स्वस्तिक लिहून घेतलेलं आहे. स्वस्तिक लिहिण्या लिहिल्यानंतर पुन्हा मी एक, दोन, तीन, तीन रो फक्त पिवळ्या रंगाच्या धाग्याने बनवले आहेत आणि पुढचा हा जो चौथा रो आहे इथपासून मी गणपती हा शब्द लिहायला सुरुवात केलेला आहे. आता इथे मी टोटल चोवीस डबल क्रोशेट आहेत. आता गणपती हा शब्द कसा लिहायचा ते बघूया. सगळ्यात पहिले आधी इथे तुम्हाला एक इथपर्यंत बनवून घेतल्यानंतर तीन चेन्स घेऊन टर्न करायचा आहे. टर्न केल्यानंतर एक, दोन, तीन, चार, चार डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने बनवायचे. त्यानंतर गुलाबी रंगाचा धागा जॉईन करून दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवून घ्यायचे आणि त्यानंतर उरलेले हे सगळे डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने बनवायचे. त्यानंतर पुढचे सहा डबल क्रोशेट, दोन, चार, पाच, सहा, सहा डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे. त्यानंतर पुढचे एक, दोन, तीन, चार, चार डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत आणि दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवून त्यानंतर उरलेले हे चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. पुन्हा चार डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत. दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने बनवायचे. त्यानंतर इथे एक आणि दोन हे दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत. दोन पिवळ्या रंगाच्या धाग्याने, दोन गुलाबी रंगाच्या धाग्याने. त्यानंतर उरलेले हे सगळे डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे.
टर्न केल्यानंतर आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. त्यानंतर इथपासून इथपर्यंत म्हणजे टोटल सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, टोटल हे बारा डबल क्रोशेट जे आहेत ते गुलाबी रंगाच्या धाग्याने विणून घ्यायचे आहेत आणि पुन्हा चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून टर्न करून घ्यायचं आहे. टर्न केल्यानंतर तुमचे हुक हे मागच्या साईडला येणार आहे. मागच्या साईडला आल्यानंतर पुन्हा सेम चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने बनवायचे, दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवून उरलेले हे सगळे डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने बनवून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा एक दोन तीन चार पाच सहा सहा डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत आणि इथपासून इथपर्यंतचे डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवून घ्यायचे आहेत आणि पुन्हा उरलेले चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा एक दोन तीन चार चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे, दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आणि त्यानंतर उरलेले हे सगळे डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर आता आपल्याला इथे न हा अक्षर न हे अक्षर लिहायचं आहे. त्यासाठी आता पुन्हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे, दोन दोन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा बारा, टोटल बारा डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने विणून चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून टर्न करून घ्यायचं आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा चार डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत, दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने धाग्याने विणायचे आहेत आणि नंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ डबल क्रोशेट हे आहे इथे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत, दोन गुलाबी रंगाच्या धाग्याने विणून घ्यायचे आहेत आणि नंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचे आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा आठ डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत, पुन्हा हे बारा डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि हे चार डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. पुन्हा चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने बनवल्यानंतर दोन डबल क्रोशेट फक्त गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि उरलेले हे सगळे डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा एक दोन तीन चार पाच सहा सहा डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि इथपासून सहा नंतरचे इथपासून ते इथपर्यंतचे सगळे डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि त्यानंतर उरलेले चार हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचा आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने, दोन गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आणि त्यानंतर उरलेले हे सगळे डबल क्रोशेट इथे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचे आहे. आता इथे आपल्याला प हे अक्षर लिहायचं आहे. प हे अक्षर लिहिण्यासाठी पुन्हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा डबल क्रोशेट हे जे आहेत ते गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून टर्न करून घ्यायचं आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने, दोन डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. नंतर दोन दोन चार पाच सहा सात आठ, आठ डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. पुन्हा दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हे उरलेले आठ डबल क्रोशेट जे आहेत ते पुन्हा पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. तीन चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर आता हा हा सेम रोज आपल्याला इथे रिपीट करून घ्यायचा आहे. तो रिपीट करून झाल्यानंतर तीन चेन्स घेऊन टर्न करू तेव्हा पुन्हा चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने, दोन डबल क्रोशेट इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, टोटल चौदा डबल क्रोशेट जे आहेत ते गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि उरलेले सहा डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर आता इथपासून ते इथपर्यंतचे सगळे डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून घ्यायचे. दोन डबल क्रोशेट फक्त गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आणि पुन्हा वरचे चार डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा चार डबल क्रोशेट जे आहे ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने येणार, दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने, दोन पिवळ्या रंगाच्या धाग्याने आणि दोन चार पाच सहा सात आठ, आठ डबल क्रोशेट जे आहेत ते गुलाबी रंगाच्या धाग्याने विणून उरलेले हे डबल उरलेले जितके पण डबल क्रोशेट आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचे आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा इथपासून ते इथपर्यंतचे सगळे डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे. त्यानंतर हे दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने येणार, दोन पिवळ्या रंगाच्या धाग्याने, दोन गुलाबी रंगाच्या धाग्याने आणि हे वरचे चार डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर आता हा हाच सेम रो हाच सेम रो आपल्याला इथे पुन्हा रिपीट करून घ्यायचा आहे.
रिपीट करून झाल्यावर तीन चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर पुन्हा दोन चार पाच सहा सहा डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि इथपासून वरपर्यंत पूर्ण इथपर्यंत आपल्याला गुलाबी रंगाच्या धाग्याने डबल क्रोशेट विणून घ्यायचे आहेत. फक्त हा शेवटचा जो आहे डबल क्रोशेट तो आपल्याला पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचा आहे. पुन्हा जेव्हा तीन चेन्स घेऊन टर्न करणार तर फक्त ते तीन चेन्स आपल्याला पिवळ्या रंगाच्या धाग्याने घ्यायचे आहेत आणि पुन्हा तुरंत लगेचच आपल्या इथे गुलाबी रंगाचा धागा जॉईन करून एक डबल क्रोशेट जो आहे तो गुलाबी रंगाच्या धाग्याने घ्यायचा. त्यानंतर पुढचे दोन डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने घ्यायचे, दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने घ्यायचे आणि उरलेले सगळे डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचे. टर्न केल्यानंतर आता हाच सेम रो आपल्याला इथे रिपीट करून घ्यायचा आहे. दोन चार पाच सहा डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आणि इथपर्यंत पुन्हा गुलाबी रंगाच्या धाग्याने डबल क्रोशेट विणून घ्यायचे आणि शेवटचा एक डबल क्रोशेट फक्त पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचा आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा एक दोन तीन चार डबल क्रोशेट जे आहे ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे, दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने आणि उरलेले सगळे डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचे. गणपती हे शब्द लिहून तयार झालेला आहे. त्यानंतर आता ह्या रोमध्ये दोन अक्षरांच्या मध्ये गॅप देण्यासाठी आपल्याला आता हा पूर्ण रो पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून घ्यायचा आहे. आता पुढे आपल्याला बाप्पा हा शब्द लिहायचा आहे. तर इथे पूर्ण हा रो पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून झाल्यावर तीन चेन्स घेऊन टर्न केल्यावर पुन्हा चार डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे, दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने विणून उरलेले सगळे डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून घ्यायचे आहेत आणि तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर दोन चार पाच सहा सात आठ आठ डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. दोन चार पाच सहा सात आठ आठ डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. दोन डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि उरलेले चार डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचे आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा चार डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. दोन डबल क्रोशेट जे आहेत ते गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे, दोन डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे, दोन गुलाबी रंगाच्या धाग्याने, त्यानंतर एक दोन तीन चार डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. दोन डबल क्रोशेट पुन्हा गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि उरलेले हे सगळे डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा दोन चार पाच सहा सहा डबल क्रोशेट हे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. दोन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, टोटल चौदा डबल क्रोशेट जे आहेत ते गुलाबी रंगाच्या धाग्याने विणून उरलेले चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा आता जी ही बच्या मधली ही जी रेष आहे ही मी सगळ्यात लास्टला तुम्हाला दाखवणार आहे कसं करायची आहे ती. त्यानंतर इथे आपण तीन चेन्स घेऊन टर्न केल्यावर पुन्हा चार डबल क्रोशेट झाले पिवळ्या रंगाच्या धाग्याने, दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने झाले. त्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, अठरा डबल क्रोशेट जे आहे ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. तीन चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर पुन्हा दोन चार पाच सहा डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि पुन्हा इकडे हाच सेम रो आपल्याला रिपीट करायचा आहे. इथे दोन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, चौदा डबल क्रोशेट जे आहेत ते गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचे आहे. त्यानंतर हे चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे, दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने विणून उरलेले सगळे डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचा आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा दोन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ डबल क्रोशेट जे आहेत ते मी इथे पिवळ्या रंगाच्या धाग्याने घेतलेले आहे. त्यानंतर पुढचे दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा डबल क्रोशेट जे आहेत ते गुलाबी रंगाच्या धाग्याने बनवायचे आहेत आणि उरलेले वरचे चार डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. तीन चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर आता इकडे दहा डबल क्रोशेट मी पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून घेतले आहेत आणि दहा डबल क्रोशेट जे आहेत ते गुलाबी रंगाच्या धाग्याने विणलेत आणि चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचे आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा चार डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने, दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहे. त्यानंतर दोन चार पाच सहा, सहा डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत, दोन डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. त्यानंतर उरलेले हे दहा डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा दोन चार पाच सहा सात आठ डबल क्रोशेट जे आहे ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे इथे. त्यानंतर पुढचे दोन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, टोटल हे बारा डबल क्रोशेट जे आहेत ते गुलाबी रंगाच्या धाग्याने विणून उरलेले हे चार डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून टर्न करायचं आहे. तीन चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने, दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने. त्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणलेत. दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने विणलेत. त्यानंतर उरलेले सगळे डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचा आहे. आता हाच सेम रो आपल्याला इथे पुन्हा रिपीट करायचा आहे. हा सेम रो रिपीट केल्यानंतर तीन चेन्स घेऊन आपण जेव्हा इथे टर्न करू तेव्हा चार डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने घ्यायचे. त्यानंतर दोन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने घ्यायचे आहे, सॉरी गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. त्यानंतर उरलेले सगळे डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर आता इथपासून इथपर्यंतचे सगळे डबल क्रोशेट जे आहे ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत, दोन गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. त्यानंतर पुन्हा उरलेले चार डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा चार डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि हे पुढचे चौदा डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि त्यानंतर उरलेले हे डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा इथपासून इथपर्यंत पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून घ्यायचे आहे डबल क्रोशेट. दोन डबल क्रोशेट फक्त गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. पुन्हा हे वरचे चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचे आहे. आता इथे आपला बाप्पा हा शब्द हे शब्द लिहून हा शब्द लिहून तयार झालेला आहे. नंतर दोन शब्दांमध्ये गॅप देण्यासाठी पुन्हा हा पुढचा रो पूर्णपणे आपल्याला फक्त पिवळ्या रंगाच्या धाग्यानेच विणून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढे आपल्याला मोरया हा शब्द लिहायचा आहे. त्यासाठी आता तीन चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर पुन्हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून घेतलेत. दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने विणलेत. त्यानंतर उरलेले चार डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा चार डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने येणार, दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने, पुन्हा पुढचे एक दोन तीन चार चार डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. त्यानंतर पुढचे सहा डबल क्रोशेट जे आहेत ते गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि उरलेले हे सगळे डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर इथपासून इथपर्यंतचे डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून घ्यायचे आहेत. इथे दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने येणार, दोन पिवळ्या रंगाच्या धाग्याने येणार, पुन्हा दोन गुलाबी रंगाच्या धाग्याने येणार, पुन्हा वरचे चार डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने येणार, दोन गुलाबी रंगाच्या धाग्याने येणार आणि उरलेले हे चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचा आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने येणार, दोन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा हे बारा डबल क्रोशेट जे आहेत ते गुलाबी रंगाच्या धाग्याने विणून घ्यायचे आहेत आणि उरलेले सगळे डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. आता तीन चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर पुन्हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा बारा डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून घेतले आहेत. दोन डबल क्रोशेट हे आहेत गुलाबी रंगाच्या धाग्याने विणून घेतले. त्यानंतर पुढचे चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणलेत. दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. पुन्हा चारच्या ऐवजी फक्त दोन डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि पुढचे दोन डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने विणून टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा हे जे आपण तीन चेन्स घेऊन टर्न करतो ते तीन चेन्स पण आपल्याला गुलाबी रंगाच्या धाग्यानेच घ्यायचे आहेत आणि टर्न करून पुन्हा सगळ्यात पहिला डबल क्रोशेट हा गुलाबी रंगाच्या धाग्यानेच घ्यायचा आहे. त्यानंतर दोन डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने येणार. त्यानंतर पुढचे चौदा डबल क्रोशेट जे आहेत ते गुलाबी रंगाच्या धाग्याने घ्यायचे आहेत आणि उरलेले पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचा आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा सेम इथपासून इथपर्यंतचे डबल क्रोशेट जे आहेत ते गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने येणार. त्यानंतर इथे फक्त एक डबल क्रोशेट जो आहे तो हा पिवळ्या रंगाच्या धाग्याने येणार. त्यानंतर पुढचे दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आणि हा शेवटचा एक डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचा आहे. टर्न केल्यानंतर दोन डबल क्रोशेट सगळ्यात पहिले हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने येणार. त्यानंतर पुढचे हे एक हे चौदा डबल क्रोशेट आणि हे दोन डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने येणार. म्हणजे टोटल सोळा डबल क्रोशेट हे आपल्याला गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहे. त्यानंतर हे उरलेले पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचा आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा इथपासून इथपर्यंतचे हे डबल क्रोशेट आपल्याला पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून घ्यायचे आहे. त्यानंतर दोन डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आणि उरलेले चार डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा चार डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने येणार. त्यानंतर एक दोन तीन चार चार डबल क्रोशेट हे गुलाबी रंगाच्या धाग्याने येणार. दोन डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने येणार आणि पुन्हा पुढचे दोन चार पाच सहा सात सात डबल क्रोशेट जे आहेत ते गुलाबी रंगाच्या धाग्याने विणून उरलेले हे डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा इथपासून इथपर्यंत एक दोन तीन चार पाच सहा सहा डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. त्यानंतर दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने, दोन पिवळ्या रंगाच्या धाग्याने, दोन गुलाबी रंगाच्या धाग्याने. त्यानंतर पुढचे एक दोन तीन चार पाच पाच डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. दोन पुन्हा गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि चार जे आहेत उरलेले ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे.
तीन चेन्स घेऊन टर्न केल्यानंतर पुन्हा चार डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत, दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. त्यानंतर पुढचं एक दोन तीन चार पाच डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत, दोन गुलाबी रंगाच्या धाग्याने, दोन पिवळ्या रंगाच्या धाग्याने, दोन गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि उरलेले सगळे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचे आहे. पुन्हा इथपर्यंत पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून घ्यायचं आहे. दोन डबल क्रोशेट पुन्हा इथे गुलाबी रंगाच्या धाग्याने, दोन पिवळ्या रंगाच्या धाग्याने, त्यानंतर इथपासून इथपर्यंत हे पूर्ण डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने विणून शेवटचे जे चार डबल क्रोशेट आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि तीन चेन्स घेऊन टर्न करायचे आहे. टर्न केल्यानंतर सेम चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत, दोन डबल क्रोशेट जे आहेत ते गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि उरलेले हे सगळे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत, सहा डबल क्रोशेट जे आहेत ते गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. त्यानंतर पुढचे दोन डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत, त्यानंतर तीन डबल क्रोशेट जे आहेत ते गुलाबी रंगाच्या धाग्याने विणून उरलेले हे चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर सेम चार डबल क्रोशेट हे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत, दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. त्यानंतर एक दोन तीन तीन डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत, दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत, दोन डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत, दोन गुलाबी रंगाच्या धाग्याने आणि उरलेले सगळे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचा आहे. टर्न केल्यानंतर इथपर्यंत पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून घ्यायचे आहेत. पुन्हा दोन गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत, दोन पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत. त्यानंतर वरचे दोन चार पाच सहा डबल क्रोशेट जे आहेत ते गुलाबी रंगाच्या धाग्याने येणार आणि उरलेले चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचा आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा चार डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत, दोन डबल क्रोशेट गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत, दोन चार पाच सहा हे मधले सहा डबल क्रोशेट जे आहेत ते पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून दोन डबल क्रोशेट इथे गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि इथे उरलेले सगळे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा इथपर्यंत पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणायचे आहे. त्यानंतर हे पुढचे चौदा डबल क्रोशेट जे आहेत ते गुलाबी रंगाच्या धाग्याने विणायचे आहेत आणि उरलेले चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून टर्न करायचं आहे. पुन्हा चार डबल क्रोशेट पिवळ्या रंगाच्या धाग्याने येणार, दोन डबल क्रोशेट हे फक्त गुलाबी रंगाच्या धाग्याने येणार आणि उरलेले सगळे पिवळ्या रंगाच्या धाग्याने विणून तीन चेन्स घेऊन टर्न करायचं. आता हाच सेम रो आपल्याला इथे पुन्हा रिपीट करायचा आहे.
रिपीट केल्यानंतर पुन्हा सेम हा वाला जो रो आहे तो आपल्याला इथे रिपीट करायचा आहे. रिपीट केल्यानंतर इथे आपल्याला मोरया हे अक्षर शब्द लिहून आपला तयार झालेला आहे. त्यानंतर पुन्हा मी इकडे सेम जसं सुरुवातीला मी इथे एक दोन तीन चार तीन रोज सोडलेले, तसंच सेम इथे मी एक दोन तीन रोज नंतर स्वस्तिक लिहून घेतला आहे. त्यानंतर पुन्हा पुढे पाच रोज मी बनवून घेतलेले आहेत पिवळ्या रंगाच्या धाग्याने. त्यानंतर ब मध्ये इथे ही रेष काढण्यासाठी मी इथे पिवळं गुलाबी रंगाचा धागा घेऊन त्याला इथून इन्सर्ट केलं आहे आणि इथून त्याला बाहेर काढून मागे मी इथे गाठ बांधून घेतली. अशा प्रकारे तो असा क्रॉसमध्ये तुम्हाला दिसतो. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.